दूताला पत्र लिही, त्या मंडळीच्या दूताला, त्या सेवकाला पत्र लिही म्हणून सांगितलं. म्हणून हे सेवकाचं पत्र आहे. वास्तविक पाहता हे सांगण्याचा माझा अधिकार पण नाही, हा सांगण्याचा अधिकार हा देवाच्या सेवकाचा आहे, कारण प्रभूनं त्याला सांगितलंय. पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगत आहे, याचं कारण काय माहिती का? आम्हाला समजावं मंडळीमध्ये सेवकाचं महत्त्व काय आहे, त्याचा काय इम्पॉर्टन्स आहे. आणि आज जर तुम्ही बघितलं ना, मंडळीचा नाश होण्याचं कारण काय माहिती का? मंडळी आपल्या सेवकाचं किंवा देवानं ठेवलेल्या दूताचं, आता देव स्वर्गातनं दूत पाठवणार नाही, देवानं ऑलरेडी इथं आमच्यासाठी जे ठेवलेले आहेत तेच खरे देवाचे सेवक, तेच त्या देवाचे दूत आहेत. आणि त्यांच्या माध्यम तो म्हणला यांना पत्र लिही, सेव दूताला पत्र लिही. कोण दूत आहे? देवाचा सेवक दूत आहे. आणि तो देव, त्या दूताचं तुम्ही ऐकत नाही आणि तुम्हाला वाटतं स्वर्गातल्या दूतांचं. बरं, तुम्हाला दूतांमधला आणि भूतांमधला तर फरक कळला पाहिजे ना, तोच पण आम्हाला कळत नाही दूताचा आणि भूताचा फरक. बऱ्याच लोकांना दूत आहे का भूत आहे ते कळत पण नाही. आणि मला प्रश्न पडतो, हा पवित्र आत्मा यांच्यामध्ये पवित्र आत्मा आहे, पवित्र आत्मा आहे, पवित्र आत्मा आहे, त्यांना पवित्र आत्मा आहे. बरं, त्या सभेमध्ये पवित्र आत्मा आल्यावर घुमायला पण हेच लागतात ज्यांना पवित्र आत्मा आहे, आणि यांच्यातलं भूत पण निघतं आणि परत अन्य भाषा. अरे कसं काय एवढं दोन दोन भाडेकरी एका घरामध्ये, देवाचा आत्मा पण राहतो, दूत पण राहतो, हे पण केलं, मग दूतांमधला आणि भूतांमधला फरकच तुम्हाला कळत नाही तर तुम्हाला नवीन सेवक देव कशाला देईल? देवानं त्याच्या दूताला, म्हणजे मंडळी, इफिसच्या मंडळीचा दूत, इफिसच्या मंडळीचा पाळक, या पाळकाला म्हटलं पत्र लिही. त्यानं दुसऱ्या त्यांनी नाही सांगितलं इफिसच्या मंडळीचा दूत वेगळा, परगमच्या मंडळीचा दूत वेगळा, लवादियाच्या मंडळीचा दूत वेगळा, सगळ्या वेगवेगळ्या दूतांना देवाने पत्र लिहिलं. म्हणजे त्या मंडळीची समस्या कोणती समस्या? ह्या मंडळीचं श्रम प्रभूनं पाहिलं. आज तुमची मंडळी श्रम करणारी मंडळी असेल आणि प्रभू त्या श्रमाकडे पाहतो, पण श्रम करता करता सुद्धा आम्हाला आनंद वाटतो. अहो आम्ही सांगतो, पाळक साहेब एवढे आत्मे आणले बरं का मी. आणि सगळी गडबड काय माहिती का, आत्मे जिंकणारे लोक आहेत ना ते फार गर्विष्ठ बनतात बरं का पुढं पुढं. सॉरी बरं का, पण ही वास्तव सांगतो तुम्हाला, हे बायबलमधलं सांगतो तुम्हाला. आत्मे जिंकायला लागले ना, तुमचे दहा आले आणि त्यांचे बारा आले ना, ते एकमेकाकडे खुन्नस बघतात, तुझ्यापेक्षा जास्त मी आणले. आत्मे देवानं पित्यानं आकर्षित केल्यापासून कोणी पुत्राकडं कोणीच येऊ शकत नाही.
येत नाही.
त्यांना देवानं आकर्षित केलं आणि देवानं गाढव वापरलं, तुम्ही गाढव आहात, तुम्ही कोणी फार मोठे व्यक्ती नाही, गाढव वापरलं गेलं भला मला ज्ञान सांगण्यासाठी.
येस.
पण कधी कधी ह्या मंडळीमधलं जर वैशिष्ट्य जर तुम्ही बघितलं ना, ही श्रम करणारी मंडळी, आत्मे जिंकणारी मंडळी, आणि बऱ्याच मंडळ्यांचं वाताहत होण्याचं कारणच आत्मे जिंकणं आहे.
का मातात होण्याचं कारण सांगू का तुम्हाला? त्या मंडळीमध्ये मी जे करतो ते सगळ्यात भारी काम, म्हणजे मी देवाचं काम करतो हे नाही, माझ्यामध्ये ईर्ष्या आली, मी जास्त आत्मे जिंकले, मी जास्त आत्म्यांकडे गेलो, माझं आणि मंडळीमध्ये माझं महत्त्व वाढलं पाहिजे. आणि मग बरेच लोक, आम्ही एवढं करतो तरी पाळकाचं लक्ष आमच्याकडं नाही. अरे पाळक पाळक नसतो बघत, देव बघत असतो. तुझी कृत्य देवानं पाहिली, प्रभूनं मंडळीची कृत्य पाहिली, तुमचं कृत्य देव पाहत आहे, प्रभू तुमचं कृत्य पाहत आहे. म्हणजे काय हो, तुम्ही आत्मे जिंकले, पण ते आत्मे जिंकलेले असताना तुमच्यामध्ये जेवढे आत्मे जिंकाल तेवढी नम्रता यायला पाहिजे, तेवढे नम्र बनलं पाहिजे.
Yes, hallelujah.
जगाला जिंकणारा प्रभू येशू ख्रिस्त क्रुसावरती इतका नम्र झाला, त्या क्रुसावर ज्याने त्याच्या तोंडावरती थुंकलं, ज्याने त्याच्या दाढीचे केस उपटले, पण तो म्हणतो हे बाप्पा यांना क्षमा कर. याच्यासारखी नम्रता मंडळीमध्ये असणं गरजेचं आहे. नम्रता, तुमचं कृत्य देव पाहत आहे. ऐका, प्रार्थना करत आहात, प्रार्थनेनंतर तुमचं व्यक्तिगत जीवन त्यातलं कृत्य देव पाहत आहे. एक व्यक्ती प्रार्थना करतो, प्रार्थना म्हणून त्याची ओळख आहे चर्चमध्ये, पण घरी गेल्यानंतर तो व्यक्ती त्याच मुखानं अपशब्द, शिवीगाळ, निंदा आणि कुठंतरी स्पर्धा करत एकमेकासाठी. मला माहिती आहे आज मंडळ्यांची जी वास्तव स्थिती आहे ना, ही इफिसकराच्या मंडळीमध्ये असणारी स्थिती आणि आत्ताच्या मंडळीची स्थिती वेगळी नाही आहे. कित्येक वेळा चर्च सुटल्यावरती ज्या चर्चा आम्ही पाहतो ना, या चर्चेमध्ये कोणाची आत्मिक उन्नती नसती. इकडं प्रभूला आम्ही पाहतो, त्याची उपासना करतो, त्याची आराधना करतो, पण चर्च सुटल्यानंतर जर तुम्ही तिथं पाहिलं तर तुमच्यामध्ये ती धार्मिकता नसती. जी धार्मिकता देव चर्चमधनं तुमच्याकडनं अपेक्षित करतो, ती बाहेर गेल्यावर सुद्धा तुमच्याकडं तीच धार्मिकता, तेच कृत्य प्रभू तुमच्याकडनं पाहणार आहे. आणि त्या कृत्यामध्ये शास्त्र सांगतं, मी तुला तपासलं, तुझी कृती पाहिली. आज देव आमची कृत्य पाहत आहे, चर्च देव तुमचं कृत्य पाहत आहे. जे तुम्ही चर्चमध्ये करता ते देव पाहत नाही. चर्चमध्ये तुम्हाला लिमिटेशन्स आहे. बरं आता प्रॉब्लेम काय माहिती का, लोक एवढे बंड झालेत ना, त्यांना ना त्या पुलपीटचं कळना, ना त्या खुर्चीचं कळना, ना त्या जागेचं कळना, कुठल्याच गोष्टीचं महत्त्व कळना. ते आपलं महत्त्व वाढवण्यासाठी धडपडत असतात. अशी वास्तव स्थिती चर्च आहे. मग विचार करा, जर चर्च देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगायला सुरुवात करेल ना, त्या चर्चमध्ये नुसतं आत्म्यांचं तारण नव्हे, एक शब्द त्यांना वापरला तो म्हणतो पश्चाताप कर, नाही तर तुझी समई तुझ्यापासून काढून घेण्यात येईल. आज मंडळ्यांमध्ये पश्चातापच गायब आहे, सगळं आहे पण पश्चाताप गायब आहे.
लोक एवढे कठीण झालेत ना, आम्ही चुकतो, आमच्यामध्ये काही कमतरता आहे, ही भावनाच लोक विसरून गेलेली आहेत. आणि एवढी चांगली मंडळी, या मंडळीचं प्रभू स्वतः कौतुक करत आहे, येशू त्या मंडळीचं कौतुक करत आहे. तुझं श्रम, अजून काय म्हटलं? हा, तुझं श्रम,
तुझी कृत्ये, तुझे श्रम व तुझा धीर धीर ही ही मला ठाऊक आहेत.
तुझी कृत्ये, तुझे श्रम, तुझा धीर, हा मला ठाऊक आहे तुला दुर्जन सहन होत नाही.
तुला दुर्जन सहन होत नाही. जे प्रेषित नसताना आपण प्रेषित आहोत असे म्हणतात, त्यांची परीक्षा तू केली.
प्रेषित असताना आपण प्रेषित आहोत असे म्हणतात. पहा, इतकी जबरदस्त आत्मिक मंडळी, आत्मिक चर्च की त्यांना दुर्जन आवडत नाही, पापी व्यक्ती आवडत नाही, पाप खपवून घेत नाही. व्यभिचारी व्यक्ती आला ते स्पष्ट सांगतात, या चर्चमध्ये दोन बायका असणारा व्यक्ती चर्चमध्ये नको आहेत, चालत नाही त्यांना. दारुबाज व्यक्ती त्यांना चालत नाही चर्चमध्ये. त्यांच्या मोठ्या पदावरती कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचारी व्यक्ती नाही, दारुबाज व्यक्ती नाही, व्यभिचार करणारा व्यक्ती नाही. पण आता जर तुम्ही बघितलं तर चर्चमध्ये काय, पैसा असेल तर सगळे लोक चालतात. पैसा पाहिजे ना, सन्मानाची जागा मिळायला पैसा पाहिजे त्या ठिकाणामध्ये. मग तो दुर्जन असला काय? बघा, इलेक्शन झाल्यावरती लोक निवडून, आता तुमच्या नगरमध्ये माहीत नाही पण आमच्या सोलापूरमध्ये लोक मध्ये नाही हो ते बरोबर, मग तुम्हीच निवडून दिलं ना वडील पदावर त्यांना, तुम्हाला सगळं माहिती आहे. मला कोणीतरी एका एका ठिकाणात एका चर्चमध्ये मिटिंगला गेलो आणि मिटिंगला गेल्यावर एक व्यक्ती आला, तिथं सांगितलं. मग तो व्यक्ती मला भेटला, त्याने स्वतःची इंट्रोडक्शन करून दिली, मी असा असा मोठ्या पदावरती आहे. मग दुसरा सभासद आला, अहो काय घेऊन बसला, चर्चमधल्या एका बाईबरोबरच त्याचं भानगड आहे. मग निवडलं कोणी त्याला? आता बघा, हे आत्मिक चर्च आहे बरं का, या चर्चला कुठल्याही प्रकारचे दुर्जन सहन होत नाही. एवढं स्पिरिच्युअल चर्च, एवढं आत्मिक चर्च. बरं, या आत्मिक चर्चचं वैशिष्ट्य काय माहिती का? जे प्रेषित नाही आणि स्वतःला प्रेषित म्हणून घेतात ते त्या लोकांना सुद्धा ओळखणारी ही मंडळी आहे. एवढं स्पिरिच्युअल चर्च आहे, सेवकांची पारख आहे त्यांच्याकडे. आज आमचं चर्च सेवकांची पारख करू शकत नाही, पण ते चर्च सेवकांची पारख करत होते. कोणताही पाळक, कोणताही सेवक घरामध्ये आल्यानंतर त्याला टेस्ट करणारं, त्याला तपासणारं पाळक ते चर्च आहे, कोणत्याही सेवकाला नाही. कधी कधी आमच्याकडे काय होतं माहिती का, आम्ही सगळ्या लोकांचा सण आम्ही म्हणताना पाळक साहेब हा कसं त्यांना म्हणायचं, येऊ नका आमच्या घरामध्ये. आणि देवा देवाने सांगितलं ना वचनामध्ये की पहा, क एखादा सेवक आला आणि त्या लोकांनी जर तुला स्वीकारलं तर त्या ठिकाणात जा, त्या घराला शांती म्हण, जर त्या घराने स्वीकारलं नाही तर धूळ झटकून निघून जा. आणि मग त्याने धूळ झटकून निघून गेले तर अहो आधी ओळखा तर, आत्मे ओळखण्याचं दान पाहिजे ना. तो खरंच देवाचा सेवक आहे का? मला आठवतं मी लहान होतो, आमचे वडील दारू प्यायचे आणि मग दारू प्या पित असताना एक सेवक, काहीतरी नाव होतं या नगरकडचाच, तो यायचा तो यायचा आमच्या घरी प्रार्थनेला. आणि मग एकदम मळके चळके कपडे असायचे. मग प्रार्थना केल्यानंतर बायबल उघडायचा, ठेवा म्हणायचे त्याच्यामध्ये दान. मग त्याच्यामध्ये दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये काहीतरी ठेवले जात होते. मग बऱ्याच वेळा आम्ही बघितलं की हा येतो जातो. त्याच्यानंतर त्याने सांगितलं आमच्या वडिलांची दारू सुटावं म्हणून. म्हटलं कुठलं तरी एक गाव होतं या ठिकाणामध्ये जे दारू सोडायचं, या नगरच्या जवळच कुठलं तरी, तिथं घेऊन जा आणि त्या ठिकाणात गेल्यावर दारू सोड. अरे मग तुम्ही घरामध्ये येता, प्रार्थना करता आणि त्या नंतर सांगता मांत्रिकाकडे जा, आणि आम्ही त्याला स्वीकारत होतो. आम्ही घरामध्ये एक दिवशी माझंच डोकं फिरलं, म्हटलं हा माणूस असं म्हणतो ना, हा सेवक नसावा. मी त्याच्या मागे मागे गेलो आणि हा काय करत होता, यायचा आमच्या घरामध्ये प्रार्थना करायचा, त्या बायबलमध्ये पैसे ठेवायचा आणि मी त्याच्या माग काढत गेलो आणि बघितलं तर दारूच्या गुत्त्यामध्ये घुसला आणि तो दारू प्यायला लागला. आणि आम्ही त्याला देत होतो, येत होतो, चहा पाणी करत होतो. मग काय मंडळीची अवस्था, आओ जाओ, कोणी पण या, काय पण करा. आता एवढं ती मंडळी एवढी पॉवरफुल होती, कोणत्या सेवकाला घरामध्ये घेताना दहा वेळा विचार करत होती आणि पतन झालं. आमचं काय, त्या मंडळीचं पतन झालं, त्या मंडळीला प्रभूनं दोष दिला. इफिसच्या मंडळीचं वैशिष्ट्य, ही मंडळी सेवकाची पारख करणारी मंडळी आहे. आज चर्चला सेवकाची पारख करता आली पाहिजे. पारख करा सेवकांची. कोणता सेवक देवाच्या आत्म्यापासून आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एखादा सेवक तुमच्या घरामध्ये येताना देवाचा एक नियम आहे. काय नियम आहे ते तुम्हाला सांगतो. असं लिहिलंय, वलांडनाचा यज्ञ पशु त्याचं अर्पण तुम्ही करा. पाणी अर्पण करत असताना या यज्ञ पशुच्या डोक्यावरती तुम्ही हात ठेवा, त्या घराण्याने हात ठेवायचा आणि मग त्याचं अर्पण करायचं, मग त्याला कापायचं. कारण काय हो, काय हात ठेवण्याचं होतं? जेव्हा ते घराण्यातला प्र प्रमुख व्यक्ती यज्ञ पशुच्या डोक्यावरती हात ठेवत होता, त्या सगळं त्याचं पाप यज्ञ पशुमध्ये जात होतं आणि मग यज्ञ पशु मारला जात होता. आता सेवकाच्या पारखा संबंधाने मी तुम्हाला सांगत आहे, मंडळीला सेवकाची पारख करणं किती गरजेचं आहे ते तुम्हाला सांगत आहे. एक सेवक तुमच्या घरामध्ये येतो आणि तुम्ही जाता आणि पटकन ठेवा आमच्या डोक्यावर हात. आता तुम्हाला त्या सेवकाचं काहीच माहीत नाही. त्या सेवकामध्ये व्यभिचाराचा आत्मा असेल, त्या सेवकामध्ये लोभाचा आत्मा असेल, त्या सेवकामध्ये वासनेचा आत्मा असेल, त्या सेवकामध्ये मारामारीचा आत्मा असेल. आता एवढे सगळे आत्मे त्या सेवकामध्ये आहेत आणि त्या आत्म्यांची पारख तुम्हाला नाहीच आहे. आणि बायबल काय सांगतं, प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका. आणि तुम्ही जाता आणि म्हणता आमच्या डोक्यावर हात ठेवा आणि तो सेवक तुमच्या डोक्यावरती हात ठेवतो. याचा अर्थ काय, त्याच्यातले आत्मे, त्याच्यातला अभिषेक, जर त्याच्यामध्ये व्यभिचाराचा अभिषेक आहे तो तुमच्यामध्ये व्यभिचाराचा अभिषेक येणार, त्याच्यामध्ये लोभाचा अभिषेक आहे तुमच्यामध्ये लोभाचा अभिषेक येणार.
त्याच्यामध्ये मारामारीचा अभिषेक आहे, तुमच्यामध्ये मारामारीचा अभिषेक येणार. हे बायबलमधलं ट्रूथ तुम्हाला सांगतो आणि लोकांना ते माहीत नाही. ते काय करतात, कोणी पण आलं, देवा डोक्यावर हात ठेवा, डोक्यावर हात ठेवा, डोक्यावर हात, आणि सगळे आत्मे त्या या सेवकाच्या डोक्यातले, याचे थोडे आत्मे, त्याचे थोडे आत्मे. अहो किती आत्मे घेऊन जगणार आणि काय तुमची अवस्था राहणार आहे? सगळ्यांचे आत्मे तुमच्या जीवनात. आणि मग आम्ही म्हणतो नाही हा पॉवरफुल. अरे पॉवरफुल नाही, त्याच्यातले चांगलं नाही, तुझ्याबरोबर वाईट पण घुसलंय त्याच्यामधलं, सगळे तुझे सगळे गुण तुझ्यामध्ये घुसलेले आहेत. आता या मंडळीचं वैशिष्ट्य काय, ही मंडळी कोणाचा हात पण डोक्यावर ठेवून घेत नव्हती. कसली मंडळी पॉवरफुल होती, कोणाचाच हात डोक्यावर ठेवून, आत्म्याची पारख करणारी मंडळी होती. आणि या मंडळीला प्रभू दोष देतोय. अहो मग तुम्हाला तर किती वेळ दोष देणार आहे? आम्हाला नगरच्या लोकांना तर लय दोष देईल, कारण आमच्याकडे एवढे सेवक येतात आणि एवढ्या डोके येतात. मला वाटतं एका एका माणसाच्या डोक शंभर शंभर सेवक हात ठेवून गेला असेल नाही का? मग आता शंभर म्हणजे मी कमीच सांगितले असत. नगरच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त, आणि जे उठतं त्याला नगरच दिसतं, हमको वहा जाके प्रीच करना है. आणि आमची बी डोकी तयार असतात, या मारा टिपली, ठेवा डोक्यावरती हात. बरं मला प्रश्न पडतोय, एवढं डोक्यावर हात ठेवून बघा प्रत्येक मिटिंगला तेच साक्ष देणार, त्यांचीच टेस्टमनी. मग प्रश्न पडतो त्या मिटिंगमध्ये आरोग्य मिळालं, ह्या मिटिंगमध्ये कसं काय परत उभं राहिलं? म्हणजे काय झालं माहिती का, या मंडळीला पारखच नाही हो. आत्मिक जीवन नेमकं काय असायला पाहिजे ते मंडळीला पारखच नाही ना. काय केलं पाहिजे, ती सेवकाची पारख करणारी मंडळी आहे. एफेसची मंडळी सेवकाची पारख करणारी मंडळी आहे. आज इथं जमलेल्या मंडळीतल्या लोकांना मला ही गोष्ट तुम्हाला शिकवायची, तुम्हाला सेवकांची पारख करता येऊ द्या. कोणताही सेवक तो देवाच्या आत्म्यानं आणि खरं शिक्षण देते का? आता सेवकाची पारख तुम्ही कशी करणार आहे? अतिशय सुंदर आणि सोप्या शब्दामध्ये त्यानं सांगितलं, संदेश त्याची पारख तुम्ही फळांवरून करा. कशांवरून?
फळांवरून.
दानांवरून नाही आहे, फळांवरून. दान कोणतं? अन्य भाषा, भाषेचा अर्थ अद्भुते करण्याची शक्ती, विद्येची उक्ती, ज्ञानाची उक्ती, नऊ प्रकारची कृपादानं ज्याच्या संबंधानं म्हटलं, हे नाही तुम्हाला दाखवून देणार की तो व्यक्ती देवाचा व्यक्ती आहे का. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, जर देव एखाद्या व्यक्तीकडनं काम करून घेते, आता शास्त्रामध्ये असं लिहिलं, गाढव अशुद्ध प्राणी आहे, तरी वाहन म्हणून येशू ख्रिस्तानं त्याच्यावरती बसला. गाढव अशुद्ध प्राणी, त्याची त्या जन्माला आलेल्या कोकऱ्याची किंवा त्या गाढवाच्या बछड्याची मुंडी मुरगळून टाकावी, आणि जर गाढवाचं बछडं वाचायला पाहिजे तर कोकरा मारला जावा, असा नियम आहे या बायबलमध्ये या गाढवा संबंधानं. आणि गाढवाच्या मुखातनं संदेश त्याला ज्ञान सांगितलं.
म्हणजे कारण काय माहिती का तुम्हाला? देव कोणाला वापरेल हे सांगता येत नाही, पण वापरणारा व्यक्ती शुद्ध असेल याची गॅरंटी नाही. मग शुद्धतेचा निकष काय? आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारं फळ, फळांवरून आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारं फळ शांती, प्रीती, आनंद, सहनशीलता, ममता, चांगुलपण, इंद्रियदमन आणि सौम्यता, इतर अनेक गोष्टी संबंधानं बोललं गेलं. हे फळ ज्या सेवकामध्ये तो खरा सेवक आहे. आता इफिशी मंडळी एवढी धार्मिक की ती बायबलमधलं शिक्षण घेऊन या पद्धतीनं फ-, सेवकांना टेस्ट करत होते. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, सेवकांना टेस्ट करा. आमेन म्हणाल का?
आमेन.
Amen.
असं सेवकांना तुमच्या घरात पण येऊ देऊ नका. आणि डोक्यावर हात ठेवण्याच्या अगोदर, मी सुद्धा कोणी मला डोक्यावर हात ठेवा म्हटल्यावर दहा दहा विचार करतो. जसं माझ्यातला अभिषेक त्यांच्यात जाईल तसं त्यांच्यातला माझ्यात नाही येणार का? रिवर्स मारलं तर रिवर्स मारू शकतो ना तो. आता हे अभिषेकाचं आदान प्रदान आहे. आणि बघा दारुड्यांनी इतकं डेअरिंग करून येतात ना, ठेवा ना, ठेवा डोक्यावर हात, का दो घोट पोलिओचे नाही का? गडबड नाहीच करायची कुठल्या गोष्टीची. ही मंडळी स्ट्रॉंग असली पाहिजे. आमीन म्हणाल का?
Amen.
Amen.
गडबड करू नका डोक्यावर हात ठेवून घेण्याची. आणि देवाला अभिषेक देताना हाताची गरज नाही, अभिषेक वरून येत असतो प्रियांनो,
Yes, hallelujah.
Yes, amen. Hallelujah.
वरून येत असतो.
Amen.
पवित्र आत्मा वरून आला. एकशे वीस लोक माडीवरती एकत्र जमले होते ना, त्यास कोणाच्या डोक्यावर हात ठेवण्याची गरज वाटली नाही. तिथं फक्त शिष्य होते. येशू स्वर्गात होता आणि स्वर्गातनं पवित्र आत्मा उतरला आणि एकशे वीस लोक माडीवरती भरून गेले. आज अशा प्रकारच्या शिक्षणाची गरज आहे. ही इफिसकराची मंडळी जी आहे आणि ती मंडळी स्ट्रॉंग मंडळी, आणि या मंडळीला संदेश त्याची पारख करण्याचं ज्ञान होतं. अजून एकच गोष्ट वाचू आणि त्याच्यानंतर दुसऱ्या भागाकडे आम्ही जाणार आहोत. प्रकटीकरणाचं पुस्तक आणि दुसरा अध्याय तिसरं वचन. हा,
तुझ्या अंगी धीर आहे, माझ्या नावामुळे तू दुःख सोसले आहे आणि तू खचून गेला नाहीस
तुझ्या अंगी धीर आहे, हा, हम्म, माझ्या नावानं तू दुःख सोसलं आणि तू हा तरी तरी तू आपली पहिली प्रीती सोडली, याविषयी तुला पा पहिल्या भागामध्ये इतकं मंडळीचं कौतुक, काय माझ्यामुळं दुःख सोसलं, चर्चनं दुःख सोसलं पाहिजे, मंडळीतल्या लोकांनी ख्रिस्तासाठी दुःख सोसलं पाहिजे आणि ते चर्च दुःख सोसणारं चर्च आहे येशूच्या नावामुळं.
आणि तू खचून गेला नाहीस तरी तू आपली पहिली प्रीती सोडली, ह्याविषयी तुला दोष देणे.
लक्षात ठेवा, चर्च अस्तित्वात येणं साधी गोष्ट नाही आहे. जेव्हा चर्च असतं ना तेव्हा चर्चला दुःखाला तोंड द्यावं लागतं. चर्च दुःखातनं जन्माला येत असतं. आणि शास्त्र सांगतं इफिसची मंडळी ख्रिस्ताचं नाव घेऊन जगणारी मंडळी आहे.
जेव्हा तुम्ही देवाचं नाव, येशूचं नाव घेऊन जगताना या नावामध्ये अनेक प्रकारच्या संकटाला तुम्हाला तोंड द्यावं लागतं. जसं पौल म्हणतो, या पौलानं अगोदर ख्रिस्त नसताना जीवन जगलं, आता ख्रिस्त असताना जीवन जगताना पौल म्हणतो संकट आणि बंधनं माझी वाट पाहत आहे. कारण पौलाकडं आता ख्रिस्ताचं अंतःकरण आलं, पौलाला ख्रिस्ताचं दर्शन घडलं. चर्चला ज्या दिवशी ख्रिस्ताचं दर्शन घडतं त्या दिवशी चर्चला मोठ्या दुःखाला सामोरं जावं लागतं. एक चर्च, एक मंडळी अस्तित्वात येत असताना या मंडळीला उभं करण्यासाठी मला माहिती आहे सेवकाला दुःख भोगावं लागतं, सेवकाबरोबर राहणाऱ्या लोकांना दुःख भोगावं लागतं. चर्च असं अस्तित्वात येत नसतं. चर्चला अस्तित्वात येण्यामागं पुष्कळांच्या प्रार्थना, पुष्कळांचा त्याग, पुष्कळांचं समर्पण, त्यांच्या कुटुंबाचं आणि सगळी वाताहत झालेली असती. या सगळ्यातनं चर्च अस्तित्वात येत असतं. आणि परमेश्वर मंडळीकडं या दुःखातनं पाहत असताना तुमचं चर्च जर अशा प्रकारचं दुःख भोगणारं चर्च असेल, परंतु लक्षात ठेवा तुमचं दुःख कदाचित हे शहर लक्षात घेणार नाही, पण या शहराला घडवणारा देव पाहतो आणि तो म्हणतो तुझं दुःख मी पाहिलेलं आहे.
Yes.
लक्षात ठेवा चर्च या दिवसामध्ये आनंद करा की तुमच्या दुःखाचा अंत होऊन एक दिवशी तुम्हाला प्रतिफळ असणार आहे. म्हणून चर्चनं एक्साइट असलं पाहिजे.
Yes, amen.
आज आम्ही दुःख भोगत आहोत, परंतु माझ्या देवानं माझं दुःख पाहिलेलं आहे,
Yes, amen. Amen.
Hallelujah.
Hallelujah.
माझ्या देवानं माझं दुःख पाहिलेलं आहे.
Hallelujah.
आणि लक्षात ठेवा, जेव्हा तो दुःख देताना देतो ना, भरपाई करताना अधिक पटीनं भरपाई करत असतो.
Yes, hallelujah.
म्हणून चर्चनं दुःख भोगताना आपला विश्वास सोडता कामा नये.
Yes.
आज दुःख असू द्या, आज तुमच्याकडे त्रास असेल, मला आनंद वाटतो. दुःखाचा तो टप्पा मी ओलांडला. त्या टप्प्यामध्ये मला आठवतं मी असा बसलेलो होतो आणि खूप रडत होतो. आणि मी ठरवलं की चर्च सोडून जायचं, सोलापूर सोडून जायचं. दुःखाच्या काळामध्ये खूप लोक मला सोडून गेले, फार लोकांनी सोडलं, ठराविक वीस तीस लोक माझ्याजवळ राहिले. आणि मग मला असं वाटलं की आता इथून पुढं चर्च चालवणं कठीण आहे. एका कोपऱ्यात बसलो, एका रूममध्ये बसलो आणि मी रडत होतो. मग चर्चमधले एक दहा बारा मुलं आले, ते माझ्या भोवती बसले आणि ते माझं रडणं बघायला आले, ते पण रडायला लागले. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, पास्टर जाऊ नका, आत्ता आपली परिस्थिती फार वाईट आहे, मला माहिती आहे तुम्हाला सुद्धा घर चालवणं आणि हे सगळं मंडळी मेंटेन करणं सोपं नाही. पण रडता रडता ते तरुण माझ्या जवळ आले आणि ते बोलले, बाळक साहेब एक संधी द्या, पेपर टाकतो, दुधाच्या पिशव्या टाकतो आणि तुम्हाला मदत करतो, पण तुम्ही जाऊ नका. ते ऐकल्यावर मी खूप रडलो आणि म्हटलं, आता जर यांना वाऱ्यावर सोडून निघून गेलो तर ह्या तरुण लेकरांचा नाश होईल, मला तर देव उभं करेल आज ना उद्या, या सगळ्या कठीण परिस्थितीमधनं मी बाहेर पडेल. देवाचे प्रिय लोको, त्यावेळेस चर्चनं दुःख भोगलं, मी दुःख भोगलं, पण आज चर्च माझ्याबरोबर आनंद करत आहे का?
Yes.
आमचं दुःख देव पाहतो.
Hallelujah. Yes, hallelujah.
Yes, amen. Hallelujah.
इफिसकराच्या मंडळीसारखं बना, सेवकासोबत, सेवकाच्या बरोबर, सेवकाच्या संगती दुःख भोगण्याची तयारी ठेवा. का? कारण देव हे दुःख पाहत असतो. या मंडळीचं दुःख त्यानं पाहिलं. धन्य ते चर्च जे कठीण परिस्थितीमध्ये आपल्या लोकांना सोडून जात नाही. ऐका, आज चर्चकडं काय प्रॉब्लेम माहिती का? आम्हाला मंडळी म्हणून काय वाटतं, सगळं लक्झरी असलं पाहिजे, जागा मोठी असली पाहिजे, आम्हाला सगळे बसण्याची व्यवस्था चांगली असली पाहिजे. हे चर्चची एक अवस्था आहे. येशू ख्रिस्त हे चर्च दाखवताना डोंगरावरती त्यानं चर्च घेतलं, दाखवलं त्याने हे चर्च असं असतं. म्हणून त्यानं म्हटलं की आता ते चर्च नाही की जे बिल्डिंगमध्ये आहे. तो चर्च सांगताना म्हणतो दोघं किंवा तिघं एकत्र एकत्र जमले तर तिथं चर्च तिथे.
मी आहे.
आता इथं चर्च आहे. लोक म्हणतात हे कार्यालय, कार्यालय नाही, आम्ही कार्यालयामध्ये चर्च आलेलो आहोत, कार्यालयामध्ये आम्ही आलो.
Yes, hallelujah.
आता तुमचं हे दुःख, आणि लक्षात ठेवा, रानातला प्रवास हा दुःखाचा प्रवास आहे, पण रानातला अनुभव ही बायबल मधली साक्ष असते प्रियानो. आणि म्हणून ते दुःख इतिहास बनून गेलं पाहिजे.
Yes, hallelujah.
Yes, amen.
God चर्चचं दुःख इतिहास बनला पाहिजे. एक दिवशी God church देव त्या लेवलला नेईल ना, त्यास लोक सांगतील याच रानामध्ये आम्ही एकेका गोष्टीसाठी झगडलो, परंतु आता प्रभूनं आम्हाला जसं मिस्र आम्ही मिस्रामध्ये होतो, पण तिकडं ते म्हणतात आता आम्ही कनानामध्ये आहोत.
Amen. Amen.
लक्षात ठेवा, मिसर ते कनान हा चर्चचा इतिहास असावा.
Amen.
आणि म्हणून मंडळी, एफिसच्या मंडळीचं वैशिष्ट्य काय, ती दुःख भोगणारी मंडळी आहे. ज्या पद्धतीचे अतिशय चांगले गुण प्रभूनं पाहिले, परंतु तरीसुद्धा या मंडळीमधलं परफेक्शन किंवा पूर्णत्व किंवा मंडळी ज्या भावनिक वातावरणामध्ये जगत आहे, श्रम करत आहे, देवाबरोबर दुःख, सेवकाबरोबर दुःख भोगणारी ती मंडळी आहे. एक अद्भुत चर्च आहे. परंतु तरीसुद्धा मंडळी ज्या आत्मिक क्षेत्रामध्ये वाढत असताना दुःख सहन करणं, श्रम करणं, सेवकाची पारख करणं, आत्म्यामध्ये बलवान, सेवकाला विश्वा विश्वासू प्रकारचं जीवन जगणारी मंडळी. परंतु ही मंडळी वाढत असताना मंडळीमध्ये कधी कधी दैहिकता निर्माण होते.
आणि दैहिकता जेव्हा मंडळीमध्ये निर्माण होती ना, त्यास मंडळी पतन व्हायला सुरुवात होते. बरं, आता एवढं स्टँडर्ड या लेवलवरचं चर्च, आणि प्रभू त्या मंडळीला तो सांगत आहे, तू कुठून पतन पावला याची आठवण कर. मग मंडळीचं पतन नेमकं काय आहे? आणि आज या जागेवरून एक जबाबदारीचं विधान मी करत आहे. एक जबाबदारीचं विधान. जगामधलं एकही चर्च या स्टँडर्डला टच करत नाही. हे जे स्टँडर्ड आहे, आणि सगळे चर्च त्याच्यामध्ये आहेत, सगळे चर्च पतन पावलेत. आणि पतनाचं कारण काय? या एफिसच्या मंडळीला तो पाहतो, तुझ्या अंगी धीर आहेत, श्रम आहे, दुःख सोसणं आहे, सेवकांची पारख आहे, तरी त्या मंडळीचं एक स्टँडर्ड प्रभूनं पाहिलं. ते स्टँडर्ड खूप जपणं गरजेचं आहे. आणि मी ज्यावेळेस याचा अभ्यास करतो तो माझंही चर्च त्याच्यातनं सुटलं नाही, माझ्या लक्षात आलं माझंही चर्च नाही सुटलं. आणि ज्यावेळेस ही भावना माझ्यात निर्माण झाली त्यावेळेस मला असं वाटलं की अरे आपण एवढे वर्ष लोकांना शिकवतोय, पण जे शिकायला पाहिजे ते लोक शिकले नाहीत. दानधर्म करायला शिकले, प्रिचिंग करायला शिकले, सुवार्ता प्रसार करायला शिकले, सगळे शिकले, सगळ्या गोष्टीसाठी शिकलेले. आणि त्याच्यामध्ये ते मग्न झाले, गडून गेलेले आहेत. चर्चमध्ये तुम्हाला बेस्ट वर्शिप सापडेल, चर्चमध्ये बेस्ट सुवार्ता प्रसार सापडेल, चांगले काउन्सिलर तुम्हाला सापडतील. परंतु ज्या शिक्षणाची मंडळीला गरज आहे आणि ज्याच्याद्वारे मंडळी स्वर्गामध्ये जाणार आहे आणि मंडळी पूर्ण होणार, चर्च पूर्ण होणं गरजेचं आहे. वाचा बरं आता खाली त्याच्या, हा प्रकटीकरणाचं पुस्तक तिसरा अध्याय आणि त्याचं दुसरा अध्याय सात वचन, एक पासून पुढे वाचा, चार आणि पाच वाचा.
तरी तू आपली पहिली प्रीती
तरी तू आपली पहिली प्रीती सोडली, याविषयी तुला
सोडली, ह्याविषयी तुला दोष देणे मला प्राप्त आहे.
दोष देणे मला प्राप्त आहे, म्हणून तू
म्हणून तू कोठून पतन पावला आहेस
कोठून पतन पावला आहेस हा याची आठवण कर व पश्चाताप करून
पावला आहेस त्याची आठवण कर व पश्चाताप करून आपली पहिली कृत्ये कर.
आपली पहिली कृत्य कर.
तू पश्चाताप केला नाहीस तर मी तुझ्याकडे येईन आणि तुझी समई तिच्या ठिकाणावरून काढून टाकीन.
तू पश्चाताप केला नाही तर मी तुझ्याकडे तुझी समई तिच्या ठिकाणावरून. तू पश्चाताप केला नाही. ऐका आता, हे चर्च एवढं गौरवी चर्च आहे, पण म्हणतो मी तिथं येईल आणि जी गोष्ट मला सापडली, मंडळीमध्ये आढळली, ती गोष्ट जर मंडळीमध्ये घडली नाही तर त्या ठिकाणातनं ती समय मी काढेल. आणि ती समय काय, पहिला अध्याय विसा वचन वाचा म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं काय. प्रगटीकरणाचं पुस्तक पहिला अध्याय विसा वचन. हां,
जे सात तारे तू माझ्या उजव्या हातात पाहिले त्यांचे आणि सोन्याच्या त्या सात समयांचे गुज हे आहे.
जे सात तारे तू माझ्या उजव्या हातात पाहिले त्याचे, हां, सात समयांचं गुज हे आहे, सात तारे
ते सात तारे हे सात मंडळांचे दूत आहेत आणि सात समया ह्या सात मंडळ्या आहेत.
सात मंडळ्यांचे दूत आहेत, सात समया सात मंडळ्यात. आता तो काय म्हणतो माहिती का, मी तुझ्या मंडळीमध्ये पाहिलं आणि तुझी मंडळी अधपतन झाली, तिचं पतन झालं, आणि जर मंडळीनं पश्चाताप केला नाही तर त्या ठिकाणातनं समय काढेल. त्या ठिकाणातनं म्हणजे कोणत्या ठिकाणातनं? आज माझं चर्च सोलापूरमध्ये आहे, देवानं त्याला गौरव दिलं, एक लौकिक दिला, एक महिमा दिली. चर्चला ज्या पद्धतीचं गौरव प्रभूनं दिलं, परंतु चर्च गौरव नुसतं घेत राहिलं आणि प्रभूचे गुणधर्म, प्रभूचा स्वभाव, येशू ख्रिस्त जगामध्ये येऊन त्यानं जगाला जर काय दिलं हा प्रश्न जर विचारला तुम्हाला, देवानं येशूनं काय दिलेलं आहे? आज मंडळीला त्याचं उत्तरच नाही आहे. काय ख्रिस्तानं आम्हाला दिलेलं आहे? येशू ख्रिस्त जगामध्ये येण्याचा उद्देश काय हे विसरून गेलेलं आहे. आम्हाला काय वाटतं माहिती का, या बेसिक गोष्टी आम्हाला स्वर्गात नाही. मी म्हणतो या बेसिक गोष्टी आहेत. कोणता? सुवार्ता प्रसार बेसिक आहे, सुवार्ता प्रसार बेसिक आहे, वर्शिप तुमची बेसिक आहे. उलट तुम्ही वर्शिप करता, या वर्शिपमध्ये जर पावित्र्यच नसलं ना तरी वर्शिपच तुमचं अधपतन करणार, तुम्हाला खाली टाकणार आहे. ते बेसिक आहे सगळं. आणि जर मुख्य भाग मंडळीतला जो तुम्हाला पतनापासून दूर ठेवतो, किंवा मंडळी पतन पावली, किंवा मंडळी विश्वासामध्ये मजबूत आहे, किंवा मंडळी देवाचा हेतू पूर्ण करते, हे पाहण्यासाठी तो म्हटला जर तू पहिली प्रीती आठवण केली नाही आणि जर पश्चाताप केला नाही तर ती समईच मी काढून टाकणार आहे. म्हणजे काय, समजा माझ्या चर्चमध्ये जर लोकांमध्ये पहिली प्रीती, आता पहिली प्रीती ते मग मी तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय पहिली प्रीती आहे, काय पहिली प्रीती आहे मंडळीमध्ये, ती पहिली प्रीती आवश्यक आहे.